आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. ज्योतिष प्रेमी मुलाखत मालिका भाग 7 मध्ये मी आमंत्रित केलेला आहे अभियांत्रिकी शाखेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला. तर चला तर आपण त्यांचा अगोदर परिचय करून घेऊया. सर, आपलं नाव सांगा, आपलं गाव आणि आपला पत्ता.
हो, माझं नाव अक्षय आहे. मी पाटसमध्ये राहतो, पाटस, तालुका दौंड येथे.
आपण काय म्हणजे कोणतं शिक्षण घेत आहात सध्या?
सध्या मी इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत आहे. इंजिनिअरिंगमध्ये BIT आहे आत्ता मी.
म्हणजे IT engineering, IT इंजिनिअर तुम्ही होणार आहात.
हो. हो. हो.
अरे वा, चांगली फील्ड निवडलेली.
हो, thank you.
सध्या तुम्ही म्हणजे शिक्षणच घेताय, इतर पार्ट टाइम जॉब वगैरे
हो. नाही, अजून एक्झाम झाल्यावर.
नाही? जॉब आलेला नाही ऑफर.
हो. ओके.
ठीक आहे. तुम्हाला ज्योतिषशास्त्राची आवड आहे का?
हो, आहे, आवड आहे.
ना, म्हणजे थोडी की भरपूर?
हो, भरपूर आहे.
हा, तर पुढचा असा प्रश्न आहे की आवड आहे म्हणजे तुमचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास असेलच.
हो, आहे ना.
हा, मग म्हणजे काय कारण आहे स्पेसिफिक की तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे? काही लोक काय आहे, त्यांचा विश्वास नसतो, ते म्हणतात आमचा विश्वास नाही, ज्योतिष खोटा आहे.
हम्म.
तुम्ही म्हणताय आमचा विश्वास आहे, तर म्हणजे काय कारण आहे की ते विश्वास आहे?
म्हणजे जसे मला अनुभव भेटलेले आहेत ज्योतिषशास्त्राकडून, म्हणजे नाही का, मी कुंडली दाखवली होती एका ज्योतिषांना, तर त्यांनी मला जे सांगितले ते अनुभव, त्यावरून मला विश्वास पटलेला आहे त्यावरती.
हा, सांगितलंय. हा, म्हणजे सांगितलं ते खरं ठरल्यामुळे तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे.
हो.
अरे ठीक आहे. मग तुम्ही आत्ताच बोललात की मी कुंडली दाखवली होती. बरं, मग जे कोण ज्योतिषी असेल त्यांचा नामोल्लेख केला तरी चालेल, तर त्यांच्याकडे कुंडली दाखवली आणि त्यांनी जे विश्लेषण सांगितलं, हां, तर मग ते सांगितलेलं विश्लेषण म्हणजे काय अनुभव आहे त्याचा तुमच्या जीवनामध्ये?
हो. हं. म्हणजे त्यांनी मला म्हणजे माझ्या आईने दाखवली होती त्यांना कुंडली. तर ते बोलले होते की याचा अपघात होईल, पण याला काही इजा होणार नाही.
हां हां हां, म्हणजे त्यांनी जे विश्लेषण केलं ते तुमच्या जीवनाशी किती टक्के जुळलं?
नंतर हो. एक म्हणजे जवळपास 80 ते 90% ते जुळलंच.
हा, म्हणजे हात हात दाखवला होता का जन्मकुंडली?
म्हणजे कुंडली दाखवली होती.
कुंडली दाखवली, म्हणजे 80-90% त्यांनी जे भविष्य सांगितलं ते तुमच्या जीवनाशी खरं ठरलेलं आहे.
हो. हो, खरं ठरलं. हो.
तर मग असं आहे की एक 3-4 प्रसंग की ज्योतिष पाहिलं आणि ज्योतिषाने असं सांगितलं आणि ते माझ्या जीवनात घडलं, असे एक 2-3 प्रसंग आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हं, हं. तर पहिला तर हा झाला की नाही का त्यांनी अपघाताचं सांगितलं होतं, इजा होणार नाही. तसं एक हो, इजा होणार नाही.
अपघात होणार पण कोण होते म्हणजे महाराज ते?
त्यांचं मला एक्झॅक्टली नाव माहिती नाही, पण त्यांनी मम्मीला सांगितलं होतं.
हा, म्हणजे महाराज होते, ज्योतिषी होते?
हो, महाराज होते, ज्योतिषीच. हो.
हा, ठीक आहे.
तर दुसरा की आता बघा तुम्हीच मला सांगितलं होतं 2021-22 मध्ये तुमचं घर नाही का घर होईल.
आणि दुसरा एखादा? घर होईल. हा, म्हणजे मी प्रेडिक्शन केलं होतं.
नंतर होय, हो, तुम्ही प्रेडिक्शन केलं होतं की घर होईल.
हा
त्या त्या साली माझं घर झालं, पूजा झाली, सगळं व्यवस्थित झालं.
हा हा
परत नंतर तुम्ही परत दुसरा अनुभव म्हणजे तुम्ही सांगितलं होतं की इंजिनिअरिंग म्हणजे शिक्षण चांगल्या क्षेत्रामध्ये होईल. तर आत्ता माझं मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे, आता शेवटच्या वर्षाला आहे, ते पण होईल.
हा हा हा, बरोबर. घराचं आणि IT म्हणजे घराचं आणि इंजिनियर शिक्षण चांगलं होईल ते मी मी सांगितलेलं, बरोबर, मला आठवतंय ते.
हो. हो.
मग त्या पद्धतीने घडलं मी सांगितलं.
हो, घडलं.
अच्छा, तर मग मग आता हे सांगितलं, मग ह्याचा तुम्हाला म्हणजे फायदा झाला की नुकसान झालं?
नाही, याचा फायदाच झाला ना मला.
हा, तुमच्या घरामध्ये ज्योतिष पाहण्याची परंपरा आहे का?
हं. हो, परंपरा आहे.
हा, म्हणजे कोण पाहत होतं पहिलं?
हे आई वडीलच बघत होते.
हा, आणि आता नंतर तुम्ही सल्ले घेता ज्योतिषचे?
हो, घेतो आम्ही पण सल्ला.
मग असं वाटतं का की इथून पुढं म्हणजे ज्योतिषचा सल्ला आपण काय करण्यापूर्वी घेतला पाहिजे?
हो, वाटतं ना. आधीपासून जर सल्ला घेतला असता तर आत्तापर्यंत चांगले म्हणजे नाही का सुधारणा वगैरे चांगलं झालं असतं.
हा, चांगलं
अनुभव पण चांगला, ज्योतिषचा अनुभव पण चांगला आहे.
हा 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 हा, म्हणजे फायदा झाला असता अजून सल्ले अजून घेतले असते.
हो, फायदे झाले असते.
आपण ज्योतिषाकडे जातो आणि ज्योतिष आपली कुंडली पाहतो आणि सांगतो की अमक्या अमक्या गोष्टी चांगल्या आहेत, त्याचा आपल्याला आनंद होतो.
हं.
पण समजा ज्योतिषाने असं सांगितलं की ही तुझ्या जीवनामध्ये हा वाईट काळ आहे आणि इथं म्हणजे चांगल्या घटना काय घडणार नाहीत किंवा हा खराब काळ आहे, अमक्या अमकी घटना वाईट तुझ्या पत्रिकेमध्ये दिसते, तर मग त्यावेळेस तुम्ही त्या विषयाला कसे सामोरे जाता?
त्यावेळेस ज्योतिषांनी सांगितलेले उपाय करून आपण त्याला सामोरे जातो.
अच्छा, ठीक आहे. मग ज्योतिषशास्त्र आणि ज्योतिषी या दोघांकडून मग तुमच्या काय अपेक्षा आहेत? म्हणजे आपण कुंडली पाहायला तर जातोच ज्योतिषाकडे, पण जाताना काहीतरी अपेक्षा ठेवून जात असतो ना, तर तशा काय अपेक्षा आहेत तुमच्या?
हो, की यांनी जे सांगावं ते खरं खरं आहे ते सांगावं.
हा, खरं खरं सांगा अजून.
परत हो, परत उगाच जास्त पैसे घेऊन लुबाडू नये.
हा, म्हणजे लुटू नये, फसवणूक करतात काय ज्योतिषी, तसं करू नये.
फसवणूक करू नये. हो.
हा.
हो, म्हणजे काही चुकीचं सांगू नये. जे जे आहे ते खरं खरं सांगावं.
हा, म्हणजे हा, चुकीचे सांगून फसवू नये. हा, अजून काय?
हो. जे आहे ते खरं खरं सांगावं.
अच्छा. बघा, जीवनामध्ये आपलं जीवन घडवताना आई वडील, आपले शिक्षक, आपले मित्रमंडळी, इतर सल्लागार, जसे आर्थिक गुंतवणुकीचे सल्लागार असतात किंवा वकील असतो कधी कधी, त्यांची आपल्याला गरज पडते, डॉक्टरांची गरज पडते. आणि जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्ती ह्यांचा सल्ला तर घेतच असते, तर त्याचबरोबर कधी कधी ज्योतिषाचाही सल्ला घेते.
हो.
तर मग असं वाटतं का की ह्यांच्या इतकाच आपल्या जीवनामध्ये ज्योतिषशास्त्राचा सल्ला महत्वाचा आहे? ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, महत्त्वाचाच आहे ज्योतिषशास्त्राचा सल्ला. कारण की त्यांनी जे सांगितलेले उपाय वगैरे करून आपण आपलं जीवन अधिक चांगल्या रीतीने जगू शकतो.
हा. हा, म्हणजे चांगले त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकतो.
हो, इम्प्रूव्हमेंट करू शकतो.
हा, आता दुसरं पहा, आपण एक संभ्रम होतो माणसाच्या, लोकांच्या मनामध्ये, कारण समाजामध्ये वेगवेगळे लोक असतात, भगत असतात, जादूटोणावाले असतात, तांत्रिक असतात, मांत्रिक असतात, अघोरीवाले असतात, पुन्हा अंगात येणारे सुद्धा असतात. आणि हे सगळे असतानाही की एका बाजूला ज्योतिषी की ज्याला शास्त्र आधार आहे, तर मग लोकांच्या मनामध्ये नेमकं संभ्रम निर्माण होते की आपण कोणाकडे जावं आणि कोणाचा सल्ला घ्यावा.
हं, हं.
तसं तुमचं काय मत आहे की ह्या सगळ्यांमध्ये पहिला प्रेफरन्स किंवा बेस्ट प्रेफरन्स कोणाला देणं आवश्यक आहे?
ज्योतिषलाच द्यायला पाहिजे. कारण की ते सगळं ग्रहांचा अभ्यास त्यांच्याकडे असतो.
हां
शास्त्रांबद्दल त्यांना नॉलेज असतंय.
हां हां.
म्हणजे त्यामुळे त्यांना प्रेफरन्स द्यावा पाहिजे.
पहिला प्रेफरन्स त्यांना, म्हणजे शास्त्रानुसार ते आहे म्हणून पहिला प्रेफरन्स देणं आवश्यक आहे.
हो. हो, हो.
आपण आता ज्योतिषशास्त्राबद्दल एवढं सांगतच आहात, तर मग आता पुढे प्रश्न असा आहे की काही लोक म्हणजे काही जणांचं असं म्हणणं आहे की ज्योतिषशास्त्र हे अंधश्रद्धा आहे किंवा ते थोतांड आहे, त्या लोक मानत नाही त्याला. तर मग तुम्हाला असं वाटतं का की आतापर्यंतच्या तुमच्या अनुभवावरून ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धा म्हणता येईल का?
नाही, ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धा म्हणता येणार नाही.
हा, कारण काय?
कारण की त्यांनी जे प्रेडिक्शन केलंय ते आत्तापर्यंत तरी माझ्या बाबतीत खरं ठरलेलं आहे.
हा हा, म्हणजे हा अनुभव खरा आहे.
त्या अनुभव खरे आहेत सगळे माझे.
हा हा.
त्यामुळे ज्योतिषशास्त्राला आपल्याला अंधश्रद्धा म्हणता येणार नाही.
मग ते खोटे ठरलं असतं तर?
म्हणजे खोटं ठरलं असतं.
हो, खोटं जर जर ते अनुभव खरे नसते तर ते खोटं ठरलं असतं.
अच्छा, म्हणजे शास्त्राला आपण अंधश्रद्धा म्हणू शकत नाही.
हं, हं. हं.
काही लोक ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवत नाही किंवा मानत नाहीत, तर मग अशा लोकांना तुम्ही काय म्हणजे काय सल्ला द्याल?
हं, हं. की त्यांना ज्योतिषशास्त्रावरती विश्वास ठेवण्यासाठी मी माझे स्वतःचे जे अनुभव आहेत ते त्यांच्याशी शेअर करेल.
शेअर करेल.
हो. परत ते त्यांना ते ज्योतिषशास्त्राचा अनुभव सल्ला घेण्यासाठी प्रोत्साहन करेल.
आणि मग ठीक आहे, इतर लोकांनाही सल्ला घ्यावा असं आपलं मत आहे.
हो, आहे.
ठीक आहे. ज्योतिषाकडे बघा, आता बरेचदा लोक काय होतं की सगळ्या घटना घडल्या, फार एकदम टोकाला विषय आल्यानंतर सल्ला घेण्यासाठी जातात. मग ज्योतिषाकडे सल्ला घेण्यासाठी कधी नेमकं गेलं पाहिजे?
म्हणजे जो संबंधित विषय आहे, तो विषयाच्या पूर्वी ज्योतिषाकडे जाऊन आपण आपली स्वतःची कुंडली दाखवली पाहिजे.
म्हणजे उदाहरण?
उदाहरण समजा आपल्याला करिअर चूज करायचं आहे, तर ते करिअर चूज करण्याच्या काही महिन्यापूर्वी किंवा अगोदर थोडा काळ आधी आपण आपली कुंडली ज्योतिषांना दाखवली पाहिजे की माझ्यासाठी कुठलं उत्तम करिअर आहे ते ते हो, ते ते सांगतील.
हां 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 की कुठली बाजू चांगली राहील.
मग त्यानुसार आपण आपले करिअर चूज करता येईल आपल्याला.
हां हां. आणि मग तुमच्या मते चांगला ज्योतिषी कोणाला म्हणायचं?
चांगला ज्योतिषी म्हणजे जो आपलं भविष्य खरं सांगल, खोटं काही सांगणार नाही, जे जे आहे ते खरं खरं सांगल.
हम्म हम्म.
परत पैशामध्ये लुबाडणार नाही.
हा, पैसे लुटणार नाही.
हो, हो, ते पैसे लुटणार नाही तो. परत जे आहे म्हणजे खोटे खोटे सल्ले नाही देणार, जे आहे ते एकदम व्यवस्थित सल्ले वगैरे उपाय वगैरे चांगले देईल असं ज्योतिष.
खरं आहे. हां हां. अशा ज्योतिषाला चांगला ज्योतिष म्हणता येईल.
हो.
बरं, ज्योतिषचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काय कराल तुम्ही?
आत्ता बघतायच मी तुमच्या चॅनलवरती मुलाखत देण्यासाठी तयार झालेलो आहे ज्योतिषशास्त्राबद्दल. तर हा एक प्रसार माध्यमच आहे.
हा, म्हणजे हा एक प्रसारचाच भाग आहे. हा
सोशल मीडिया थ्रू आपण प्रसार करतो त्याचा.
हा, आता हा आपला एक शेवटचा प्रश्न मुलाखतीमधला, की ज्योतिषशास्त्राबद्दल तुम्हाला काय बोलायचंय आणखी, म्हणजे काय वाटतं ज्योतिषशास्त्राबद्दल?
हं, हं. ज्योतिषशास्त्राने म्हणजे जे माझे अनुभव आहेत ते तर खरे ठरलेले आहेत. त्याला लोकांनी अंधश्रद्धा मानू नये, की त्यावरती विश्वास ठेवून त्यांच्याकडे गेलं पाहिजे.
हा हा
त्यांना स्वतःची कुंडली वगैरे दाखवून म्हणजे जे आपले आयुष्य कसे चांगले करता येईल हे त्यांनी पाहिलं पाहिजे.
हा हा हा
त्याचे उपाय वगैरे उपाय करून ज्योतिषाकडून सल्ले घेऊन.
हा हा हा. तर धन्यवाद. आज या ठिकाणी आपण एक अभियांत्रिकी शाखेतील आय टी इंजिनिअर असलेले अक्षय यांना आमंत्रित केलं होतं, तर त्यांचे आभार मानू आणि पुढचा मुलाखतीचा भाग लवकरच घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईल. धन्यवाद. धन्यवाद.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.